नमस्कार मित्रांनो, मी पाटील पांगडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मन हार्दिक स्वागत. आज हॉस्पिटलला दुसरा दिवस आहे. अचानक लाईव्ह येण्याचं कारण सध्या हॉस्पिटलला बसलेलो आहे आणि 2 दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नव्हते 2-3 दिवसापासून. त्यामुळं आपण आता हॉस्पिटलमधून लाईव्ह आलेलो आहे. हळू बोलण्याचं कारण असं आहे, इथं पेशंट खूप आहे माझ्या पाठीमागे, बघू शकता तुम्ही, म्हणून मी स्लो बोलतोय.
नको बसू बस येतो काय सगळं चालू आहे.
काय झालं? काऊन उठला तू? काऊन उठला? नको बसू, चालेल चाल दादा.
बस बस. नाही, इथं बस, इथं बस, इथंच बस, इथंच राहू दे. चांगलं चांगलं.
लागन ते, लागन ते.
नको. रे गप. अभिराज कुठे बाळा?
दादा, हे दादा, दादा, हॅलो म्हण बरं, हॅलो म्हण ना, हॅलो कर ना सगळ्यांना.
वर बस.
नाही करायचं.
चला वर या, वर या, वर या.
मी जास्त काही बोलत नाही मित्रांनो, कारण हॉस्पिटलला असल्यामुळं
हा? काय तुला?
सगळं मन दादाकडं डायव्हर्ट आहे माझं. पण चला, तुम्हाला ही सिच्युएशन पण माहीत झाली पाहिजे, कारण आपली नाळ आपल्याशी जुडलेली म्हणून प्रत्येक गोष्ट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
अरे अभिराज, पडशील ना.
अहो नाही, त्याला
आज दुसरा दिवस आहे ॲडमिटचा. तर हे बघा,
खुर्चीवर हात ठेवा.
ॲडमिट करेल तरी विचित्र चाळी करतो, म्हणजे
किती 10 दिवस.
खूप दुखतंय त्याचं. पण आता सकाळी माझ्या मते 10 वाजल्यापासून सलाईन चालू आहे.
अरे दादू, तू आज आहे ना.
आता
नाही खोटं बोलतो.
संध्याकाळचे 5 वाजलेले मित्रांनो, तरी आता कवर झोपून राहायचं त्यांनी.
तोच नाही ना काढायला.
हॉस्पिटलला हा प्रॉब्लेम होतो.
मम्मी
तो बसल्या बसल्या खूप विचित्रपणा करतो, एका जागी झोपणार नाही.
अगं, शरीरात कमतरतेमुळे कमकुवत असतं.
झालं काही नाही जास्त, पेशी कमी झाल्या आणि निमोनियाचा थोडा त्रास आहे म्हणून ॲडमिट करावं लागलं.
पेशी कमतरता नसली तर पूर्णपणे
तर 4-5 दिवसापासून प्रॉब्लेम होता, आपण फक्त आता 2 दिवस झाले
पालेभाज्या
काल ॲडमिट केलं त्याला.
अरे
ह्याच्या आधी ताप वगैरे आला होता त्याला, पण आपण आधी तो डॉक्टरांना दाखवला होता, मी चेक केला होता.
हात लावू नको बाबा महाराज.
कमी.
पण काल सकाळी रिपोर्टची आपण रक्तलघवी चेक
जेवढी भाजी
इथं पाऊस इथून दिसलं.
केली, रिपोर्ट काढले, तेव्हा आपल्याला ॲडमिट करावं लागलं मित्रांनो.
भाजी उचलून खायची, डॉक्टरांनी या पिशी
दादू, तुला सुई टोचायला लागेल बरं का दुसरी. एका जागेवर बस तू.
उचलून भाजी.
खाली घ्या ना,
हा,
कोणाची मुलं
खाली घ्या.
आणि नुसतं पोळी नाही खायची हं, तुम्ही तुम्ही गहू खा, गहू
बायका कसं बसलं.
ते बंद कर मोबाईल, 2 मिनिट
चपातीने काही नाही.
हा.
भाकरी खा, ज्वारी
मोबाईल बंद कर थोडं.
अरे हात सगळं
शेंगा खा, सगळं खायचं. भात थोडा कमी खायचा, भातावर जास्त जोर नाही
खाली बसा. बस खाली.
झाले अजून 2 दिवस ठेवेल बहुतेक हॉस्पिटलमध्ये, जास्त दिवस नाही. धन्यवाद माऊली.
ज्वारी किती तिची दळून आणली.
हो, आलंय लक्षात, आलंय लक्षात माझ्या आलंय.
तुम्ही आता दिवशी ना अशी पालेभाजी खात नाही, फक्त मेथीची खायची, शेपूची खायची, गाजर
आता सध्या तर सलाईन चालू आहे त्याला आणि बसल्या बसल्या मोबाईल बघतोय.
किंवा पालक जास्त याच्यातून देते भाजी.
मग भाजी तर मस्त पालक जातो ना. पीठ थोडं टाकायचं.
हा, आणि पालक जास्त.
नाही ना, लोक पालक भजी लय चालू आहे.
आम्ही पण 2 दिवसापासून हॉस्पिटललाच.
पालकाचे भजी लय
मी तशी असं चिरून नाही करू, डायरेक्ट मिक्सर मधून ग्राइंड करायचं आणि तसं.
तिकडंच भेटायचं बघ.
अहो, लय सुंदर लागतं ते.
तो पाहिजे पाहिजे
काय म्हणतात सॉफ्ट.
नुसते पाण्यात जरी बुडवून टाकले ना तरी भारी लागते.
पाहिजे तो म्हणतो माझे
म्हणजे आता इथं बसल्या बसल्या काय बोलावं सुचत नाही आम्हाला.
पालक
लाईव्ह तो आलेलो आहे,
त्या दिवशी चव्हाण आम्ही येत नाही तेच होता ना.
आपण खायला.
यांनी पालक भजी ते खाल्ले, इथून नेलं तर कसं आणि त्याला रोडला भूक लागली. याला काय, यांनी काय केलं, आम्हाला टाइम झाला, दिलं बरं पालक भाजी करून तिथून जेवलो. काय नाही बाबा, काय नाही झालं.
कशानेच नाही, त्याला थोडा थोडा ताप येत असेल, पांढऱ्या पेशी कमी व्हायला, कारण ताप शरीरात जेव्हा उठतो ना तेव्हा.
मोठ्याने बोलता येणार नाही कारण पेशंट पूर्ण आहे ना पाठीमागे इथं.
मित्रांनो, आवाज येतोय का माझा?
असं विचार करणं ना,
कारण मी इंट्रो सुद्धा खूप स्लो आवाजात केलेला आहे. हॉस्पिटलला असल्यामुळं जास्त मोठ्याने बोलता येत नाही मला.
जेव्हा हातात नाही काहीच नाही.
आता सलाईन लावलेली तेव्हा.
बँकेत. पण मग ते भेटेल नाही, जर अडचण आली तर ते म्हणते, हा, ते म्हणते मग तुमचं आमच्या घरात.